MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
करतो जे भाऊचास तू या तू या टाकतोस
मुसळधार पावसाने विहीर खचल्याने शेतकऱ्याचे नुकसान. राळेगाव तालुक्यात दिनांक सव्वीस जूनच्या मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसाने अनेकांच्या शेतात पाणी शिरून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
करतो जे भाऊचास.
तालुक्यातील निधा येथील शेतकरी गणेश पुरुषोत्तम गवारकर, विक्रम नरेश पत्रकार, माणिक मानबा ठाकरे या शेतकऱ्यांची निधा शिवारात शेत सर्वे नंबर पन्नास एक व सहासष्ट दोन मध्ये शेती आहे. या शेतात यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतात सिमेंट कॉन्क्रीटने विहिरीचे पक्के बांधकाम केले होते. बुधवारला झालेल्या अतिमुसळधार पावसाने या तिन्ही शेतकऱ्यांच्या शेतामधील विहिरी खचल्या. विहिरीच्या मलब्यासह लगतच असलेल्या मुरुम मातीचा ढिगाराही विहिरीमध्ये जमीनदोस्त झालाय. यामध्ये शेतकऱ्यांचे जवळपास तीन ते चार लाख रुपयाचे नुकसान झाले. प्रशासनाने नुकसानग्रस्त शेतकरी गणेश गवारकर, विक्रम पत्रकार, माणिक ठाकरे यांच्या खचलेल्या विहिरीचा तात्काळ पंचनामा करून आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून करण्यात आली आहे.